नमस्कार मित्रांनो, ज्याला सोडून दिलं त्याची आठवण काढू नका आणि जो एकदा नजरेतून उतरला त्याला इज्जत देण्यासाठी वेळ वाया घालवू नका. प्रेम खरं असेल तर कधी बदलत नाही, मग वेळेनुसार पण नाही आणि परिस्थितीनुसार पण नाही. मित्रांनो, जेव्हा एखादा समोरचा व्यक्ती आपल्याला विचारतो की मला तुझ्याबरोबर बोलायचं आहे किंवा तुला काहीतरी विचारायचं आहे, तेव्हा आपल्याला आपले वाईट कर्म नक्कीच आठवतात जे आपण अलीकडेच केलेले असतात. व्यक्तीला व्यक्तीच्या नजरेने पहा, दोन शब्द कमी पण तुम्ही प्रेमाने बोला. व्यक्तीला वाटतं की उडण्यासाठी पंख मिळावे आणि पक्ष्यांना वाटतं की राहण्यासाठी राहायला घर मिळावं. हे जीवन एक अनोळखी पुस्तकासारखं आहे. पुढच्या पानावर काय लिहिलंय हे कोणालाच कधी माहीत नसतं. काही लोक चलाकी सगळ्यांची ओळखतात, फक्त ते बोलून दाखवत नाही. मित्रांनो, एखादी मुलगी किंवा स्त्री जेव्हा तुम्हाला ही इशारे देते तेव्हा मित्रांनो समजून जायचं की ती स्त्री तुमच्यावरती खरं प्रेम करते. म्हणजे एक गोष्ट नोटीस करा, ती हे सगळं करताना जेव्हा ती तुमच्या समोर येते किंवा ती तुम्ही तिच्या समोर असता तेव्हा तिची नजर तुमच्याकडे असली पाहिजे. कारण कधी कधी आपण अनोळखी व्यक्तीला पाहून हेच करतो. कारण आपल्याला काय होतं की आपल्याला एखाद्या अनोळखी मुलगा मुलगी पाहिली किंवा दिसायला छान आहे तेव्हा आपण स्वतःला आवरतो, पण चेहऱ्यावर स्माईल नसते. पण जेव्हा तुम्ही कोणाला तरी लाईक करता तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर स्माईल असते आणि तुमची नजर त्या व्यक्तीवर असते. तुम्हाला पसंत करणारी व्यक्ती कोणतं ना कोणतं काम काढून तुमच्याबरोबर नक्कीच बोलण्याचा प्रयत्न करत असते आणि ती हे स्वतःहून करत असते. मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही सगळ्यांना विनंती करते.